राईट मोर the विकेटचा मारा. पहिला चेंडू इथे उंच हवेतून लँड होतो सरळ सीमारेषे बाहेर. षटकार. आपटला की इथे बाहेर आहे. हाफ ट्रॅकरला उडवला असणार आहे. डीप स्क्वेअर लेग सीमा पार. बॅक टू बॅक दुसरा षटकार. 16 चेंडू आणि 26 धावांची गरज. फिर से एक बार यावेळेस बघायचंय पंच पंच करतो लागोपाठचा तिसरा मॅक्सिमम. ओळीने 3 षटकार. RAMESH KATKAR set on the fire. 500 रुपयांचं पारितोषिक एका षटकाराला. परंतु दुसऱ्या बाजूने इथे आज मैदानाच्या आतमध्ये, मैदानाच्या आत उठल्यात अग्नीच्या ज्वाळा, मैदानाच्या बाहेर फेकलाय लाल मुंड तोफेचा गोळा. षटकार क्रमांक 4, बिग हिट. लागोपाठचे 4 षटकार 24 धावांची.